नमस्ते मुलांनो, अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. तर आज आपण पुढचा प्रश्न सोडवणार आहोत, पाचवा. उदाहरण संग्रह एकोणचाळीस मधला पाचवा प्रश्न आपण सोडवणार आहोत. काय प्रश्न आहे बघा, किती सेंटीमीटर आणि किती मिलीमीटर ते लिहा. आता आपल्याला सेंटीमीटर आणि मिलीमीटर याच्या संबंधातली गणित आपल्याला आता सोडवायची आहे. तर तुम्ही तुमच्या पट्टी, तुमच्या कंपासमध्ये जी पट्टी असते त्या पट्टीकडे जर व्यवस्थित बघितलं तर त्याच्यावरती बघा सेंटीमीटरच्या खुणा असतात आणि त्याच्यामध्ये दोन सेंटीमीटरच्या मध्ये बारीक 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 अशा मिलीमीटरच्या सुद्धा खुणा असतात बघा. हा, तुमच्या पट्टीवरती जर छोटी पट्टी असेल तर त्याच्यावरती असतात पंधरा सेंटीमीटर आणि जर मोठी पट्टी असेल तर त्याच्यावरती असतात तीस सेंटीमीटर. आणि त्या सेंटीमीटरच्या मध्ये सुद्धा बघा छोटे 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 अशा बारीक रेषा असतात, त्याला म्हणतात मिलीमीटर. तर आता आपल्याला या सेंटीमीटर आणि मिलीमीटर याच्यामध्ये काय संबंध आहे ते आपल्याला शोधायचं आहे आणि ते किती सेंटीमीटर आणि किती मिलीमीटर ते आपल्याला आता इथं लिहायचं आहे. आता याच्या अगोदर आपण काय काय शिकलो होतो बघा, तर आपण काय शिकलो होतो, शंभर पैसे म्हणजे एक रुपया हे आपण शिकलो होतो. त्याच्यानंतर आपण काय शिकलो, शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर हे आपण शिकलेलं आहे. आणि मग त्यावेळेस आपण काय केलं होतं, एकला शंभर न भागायचो, एकला शंभर न भागायचो, म्हणजे छेदामध्ये शंभर असायचं. आता मात्र तसं नाहीये, कारण का तर एक सेंटीमीटर एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर असतं. एक सेंटीमीटर म्हणजे काय असतं, दहा मिलीमीटर असतं. तुम्ही जर तुमच्या पट्टीमध्ये बघितलं तर दोन सेंटीमीटरच्या ज्या मोठ्या रेषा असतात त्याच्यामध्ये छोटे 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 अशा दहा रेषा असतात, म्हणजे दहा भाग पडतात त्या एका सेंटीमीटरचे. म्हणून काय लिहायचं इथं बघा, एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर. म्हणजेच काय बघा, आता हे आपण उलट लिहूया, दहा मिलीमीटर दहा मिलीमीटर बरोबर एक सेंटीमीटर. काय केलं आपण, फक्त उलट केलंय, दहा मिलीमीटर बरोबर एक सेंटीमीटर. आता एक मिलीमीटर बरोबर किती होईल बघा, एक मिलीमीटर बरोबर एक छेद दहा सेंटीमीटर, एक छेद दहा सेंटीमीटर. हम्म याच्या अगोदर काय होतं? छेदामध्ये शंभर असायचं. आता इथं काय आहे? छेदामध्ये फक्त दहा आहे. म्हणजे आता आपल्याला इथून पुढे काळजी काय घ्यायची आहे बघा, की जेव्हा आपण दशांश चिन्ह देऊ त्या दशांश चिन्हाच्या पुढं आपल्याला फक्त एकच संख्या लिहायची आहे. अगोदर शंभर होतं तेव्हा दशांश चिन्हाच्या पुढे आपल्याला दोन संख्या लिहायच्या असायच्या. आता आपल्याला दशांश चिन्हाच्या पुढं एकच संख्या लिहायची, कारण का छेदामध्ये दहा आहे म्हणून. आता आपण काय करूया, उदाहरण सोडवूया. चला आता पहिलं उदाहरण काय बघूया, सहा दशांश चिन्ह नऊ सेंटीमीटर. मग इथं बघा सहा सेंटीमीटर आहे आणि दशांश चिन्हाच्या पुढे नऊ आहे, म्हणजे ते काय आहे? मिलीमीटर आहे, म्हणजे नऊ मिलीमीटर. सहा सेंटीमीटर आणि नऊ मिलीमीटर. आलं लक्षात? आता पुढचं उदाहरण बघा, वीस दशांश चिन्ह चार सेंटीमीटर. इथे काय होईल मग? वीस सेंटीमीटर आणि चार दशांश चिन्हाच्या पुढे चार आहे म्हणून चार मिलीमीटर, चार मिलीमीटर. आलं लक्षात? चला तिसरं काय उदाहरण बघूया आपण, शून्य दशांश चिन्ह आठ सेंटीमीटर. आता इथं आपल्याला लिहायचंय सेंटीमीटर किती आणि मिलीमीटर किती. तर इथं बघा शून्य सेंटीमीटर आहे. काय आहे? शून्य सेंटीमीटर. म्हणजे शून्य सेंटीमीटर लिहायची आवश्यकता आहे का? तर नाही आवश्यकता. मग हे राहिलं काय? तर आठ मिलीमीटर, आठ मिलीमीटर, आठ मिलीमीटर आहे फक्त. हे किती आहे? आठ मिलीमीटर. आलं लक्षात? पुढे बघा शून्य दशांश चिन्ह पाच सेंटीमीटर. आता इथं दशांश चिन्हाच्या डावीकडं शून्य आहे, म्हणजे सेंटीमीटर काय आहे? शून्य आहे. त्यामुळे सेंटीमीटर लिहिण्याची आवश्यकता नाहीये. फक्त आपल्याला काय लिहायचं आहे? मिलीमीटर लिहायचं आहे. मग मिलीमीटर किती आहे? पाच मिलीमीटर आहे. पाच मिलीमीटर. आपल्याला दशांश चिन्हाच्या पुढे एकच संख्या पाहिजे. इथे एक मिळालेली आहे, इथे एक मिळालेली आहे, त्यामुळे आपण काय लिहिलं? फक्त आठ मिलीमीटर, इथे लिहिलं पाच मिलीमीटर. आलं लक्षात? चला आता आपण सोडूया सहावा प्रश्न. बघा काय लिहिलंय, किती सेंटीमीटर हे दशांश पद्धतीत लिहा. आपल्या दशांश पद्धतीमध्ये लिहायचंय आपल्याला. तर बघा सात सेंटीमीटर एक मिलीमीटर, सात सेंटीमीटर एक मिलीमीटर. सात सेंटीमीटर हा पूर्ण दिलेला आहे आपल्याला, म्हणून सात लिहायचा आहे. सात हा सात सेंटीमीटर झाला आणि पुढे दशांश चिन्ह द्यायचं आहे. दशांश चिन्ह दिलं आणि एक मिलीमीटर आहे म्हणून हा एक इथं असा लिहायचा एक आणि ते झालं सेंटीमीटर. सात दशांश चिन्ह एक सेंटीमीटर. हम्म आता पुढचं बघा, सोळा मिलीमीटर. आता सोळा मिलीमीटर म्हणजे किती सेंटीमीटर हे आपल्याला लिहायचंय. आता सोळा मिलीमीटर मध्ये सोळा सोळा मिलीमीटर म्हणजे काय, दहा अधिक सहा, तर दहा मिलीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर हे आपल्याला माहित आहे. दहा मिलीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर आहे आणि वरती सहा मिलीमीटर आहेत. मग ते लिहूया आपण. सोळा मिलीमीटर म्हणजे काय, तर दहा मिलीमीटर अधिक सहा मिलीमीटर हे आपल्याला माहित आहे. आता दहा मिलीमीटर म्हणजे काय असतं, एक सेंटीमीटर असतं. दहा मिलीमीटर म्हणजे काय असतं, एक सेंटीमीटर असतं. आणि हे वरचे सहा मिलीमीटर आहेत, सहा मिलीमीटर आहेत. हम्म आता याचा आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हामध्ये हे आपल्याला लिहायचं आहे. आता ते कसं लिहायचं बघा, तर बघा एक सेंटीमीटर सहा मिलीमीटर झालं. मग एक सेंटीमीटरचा एक इथे लिहिला आपण एक आणि दशांश चिन्ह दिलं आणि मिलीमीटर लिहिण्यासाठी इथं सहा हा अंक घेतला आपण, एक दशांश चिन्ह सहा सेंटीमीटर म्हणजेच काय, सोळा मिलीमीटर बरोबर एक दशांश चिन्ह सहा सेंटीमीटर. लक्षात? तिसरं उदाहरण काय बघूया आता आपण, एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर. याच्यामध्ये आपल्याला दशांश पद्धतीमध्ये हे लिहायचं आहे. बघा आता एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर म्हणजे काय असतं, तर एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर म्हणजे एकशे चाळीस मिलीमीटर आणि सुट्टे चार मिलीमीटर, चार मिलीमीटर. लक्षात? एकशे चव्वेचाळीस मध्ये एकशे चाळीस मिलीमीटर आहेत आणि वरती सुट्टे चार मिलीमीटर आहेत. आता एकशे चाळीस मिलीमीटर म्हणजे किती झाले, एकशे चाळीस मिलीमीटर म्हणजे झाले चौदा सेंटीमीटर. किती झाले, चौदा सेंटीमीटर. म्हणजे जसं दहा मिलीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर, वीस मिलीमीटर म्हणजे दोन सेंटीमीटर, तीस मिलीमीटर म्हणजे तीन सेंटीमीटर, शंभर मिलीमीटर म्हणजे दहा सेंटीमीटर. त्याप्रमाणे एकशे चाळीस मिलीमीटर म्हणजे झाले चौदा सेंटीमीटर आणि हे वरती आहेत ते चार मिलीमीटर.
चार मिलीमीटर. आता याचं रूपांतर आपण दशांश पद्धतीत करूया. चौदा सेंटीमीटर आपल्याला दिले आहेत म्हणून चौदा लिहून घेऊया, चौदा. आता आपल्याला मिलीमीटर लिहायचं आहे म्हणून दशांश चिन्ह देऊया. दशांश चिन्ह दिलं आणि पुढे फक्त चार मिलीमीटर आहेत म्हणून चार लिहूया आणि पुढे लिहूया सेंटीमीटर. चौदा दशांश चिन्ह चार सेंटीमीटर. आलं लक्षात? आता पुढचं गणित बघूया. आठ मिलीमीटर. आता आठ मिलीमीटर दिले आपल्याला, याच्यामध्ये सेंटीमीटरचा कुठला भाग दिलाय का आपल्याला? तर दिलेला नाहीये. मग सेंटीमीटर दिलेला आहे म्हणून आपण शून्य लिहूया आणि मिलीमीटर लिहायचं आहे आपल्याला म्हणून दशांश चिन्ह देऊया आणि फक्त आठच मिलीमीटर आहे म्हणून इथं आठ लिहूया आणि पुढे लिहूया सेंटीमीटर. इथे लिहिलं आपण सेंटीमीटर, म्हणजे काय झालं? आठ मिलीमीटर बरोबर शून्य दशांश चिन्ह आठ सेंटीमीटर. लक्षात? एकोणचाळीस उदाहरण संग्रह जो आहे आपण इथं सोडवलेला आहे. लक्षात? तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.